धाम झाले आणि अंतर्धाम होऊन प्रत्यक्ष भगवंतांनी भगवंताचे पार्षद येऊन यांचा जो देह आहे आपल्यामध्ये विलीन करून वैकुंठाला नेला. झालं. पण ही स्थिती जेव्हा हे झाली, ही स्थिती केव्हा झाली माहिती आहे का? हे ज्यावेळेस त्यांचं कार्य होतं, आपण त्याला काय म्हणतो त्यावेळेस, तर ते माती काम करणं, हा ना, हे काम करत होते ते. हे स्थिती जेव्हा घडली कशी, हे जे काम करत होते, काम करत असताना तिथली ती माती काढत असताना ती एक मोठी भीत होती. ती मातीची भीत हे करत असताना काम ती अंगावर पडली. अंगावर पडल्यानंतर त्यांचा देह तिथंच विलीन झाला भगवंताच्या चरणामध्ये. मग हे झाल्यानंतर भीत पडून असे आहे, कोणी असं म्हणते, कोणी तसं म्हणतं, कोणी कसंही म्हणो, पण ही सत्यता आहे. तर ज्यावेळेस मग नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली हे बसले असताना नामदेवाला गर्व झाला होता का बा भगवंत माझ्याजवळ येतो, माझ्यासोबत जेवण करतो, मला कळावर घेऊन नाचवतो, असा असा करतो. तर त्यावेळेस त्यांना गर्व झाला, परंतु त्यांचा गर्व हरण करायचा होता म्हणून विठ्ठलानं नामदेवाला बोलावलं. नामदेवा ये इकडे ये थोडंसं. बोलावलं. बोलावल्यानंतर जा, ज्या ठिकाणी हे जे कृत्य घडलेलं आहे त्या ठिकाणी चोखोबाची हाडं आहेत तिथं, म्हणजे एकच जण नाही, असे काहीच जण त्या भीतीखाली दबून मृत्यू पावले होते. जा आणि तिथून चोखोबाच्या अस्थी घेऊन ये. काय घेऊन ये? चोखोबाच्या अस्थी घेऊन ये. मग चोखोबाच्या अस्थी आणण्यासाठी गेल्यानंतर ते बघतात तर जिकडे तिकडे जिकडे तिकडे काय होते, हाडच हाडं होते. मग आता ह्या हाड चोखोबाचं कोणतं होय? हा, आता कसं बघायचं चोखोबाचं हाड कोणतं होय? नामदेव महाराज वापस आले देवाचं, देवा तिथं तर सर्व हाडच हाड आहे आणि चोखोबाचं कोणतं होय? हा, अरे देव म्हणतात, अरे नामदेवा, हा जा म्हणे आणि ते हाड घेत जा आणि कानाशी लावत जा म्हणे. आणि जे हाड विठ्ठल विठ्ठल म्हणल ते कोणाचं होय? ते चोखोबाचं समजून जायचं. तिथं गेल्यानंतर मग हाड घ्यायचे, लावायचे कानाला. जे विठ्ठल विठ्ठल म्हणत होते नाही का, जे विठ्ठल विठ्ठल म्हणत होते ते बाजूला ठेवत होते, बाकीचे तिकडे टाकत होते. असं करता करता तेवढ्याचे तेवढी अस्थी जमा केल्या आणि घेऊन आले पांडुरंगाकडे. आणि त्या चोखोबाची तिथं समाधी आहे. कारण ही जेव्हा ही हे हे कार्य केव्हा घडते नाही का, नाही का, नामदेव अन कबीरजी यांच्या बाणा डोलू लागल्या नाही का, जनाबाईच्या विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या.
गौऱ्या बोलू लागल्या.
संत कबीर आणि
आहे ना, जना अभंग आहे ना का जना म्हणजे संत कबीर अन नामदेवाच्या माना डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या डोलू लागल्या, गौऱ्या बोलू लागल्या.
हो. विठ्ठल
गौऱ्या सुद्धा बोलू शकतात. काय म्हटलं मी? गौऱ्या बोलू शकतात, पण आपले मुख नाहीत बोलू शकत. किती शोकांतिका आहे आपली. मी तुम्हाला किती सांगतोय, मी तुम्हाला आता तुम्ही शिष्यगण आहे, तुम्हाला सर्वांना मी आता सांगतो, तुम्हाला मी हे शब्द सांगित टाकलेले आहेत का तुम्ही सतत विठ्ठल विठ्ठल किंवा सतत राम राम किंवा सतत हरिओम किंवा सतत रामकृष्ण हरी असं कोण कोण म्हणतंय? सतत बिलकुल सर्व कार्य करत असताना हरी बोला हरी बोला देता, हरी बोला घेता, सर्व कार्य करिता हरी बोला, हरी बोला रांधता, हे शब्द टाकलेले आहेत तुमच्यावर मी. हरी बोला रांधता, हरी बोला कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला, हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, लोकांती सुद्धा हरी बोला, देह त्यागा अंती हरी बोला, हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी. मग कोण कोण बोलते हरी? मनातून सांगा बाबा, हात वरते करा, कोण कोण बोलते. यात्रे निमित्तानं पुढच्या वेळेसपासून तुम्ही म्हणा, अंतकरणावर हात ठेवा. मी महाराज दररोज म्हणत असतो, जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा तेव्हा. मग आठवण तुम्हाला येईल जेवण करण्याच्या, जेवण केल्यावर. सतत कोण म्हणतं सतत? मी हे तुम्ही हलक्यावर नका नेऊ, तुम्हाला मी सतत ज्या अर्थी गौऱ्या बोलू लागतात विठ्ठल विठ्ठल, ज्या अर्थी हाळं तुमचे बोलू लागतात विठ्ठल विठ्ठल, मेल्यावर मुख सोडा हो, मुखातून तर सोडा, मेल्यानंतर जेव्हा विठ्ठल विठ्ठल हाडं बोलू शकतात, काय भक्ती आहे, काय भक्ती आहे ते आपली. काय ही का भक्ती खरी उडते बाहेरी बाहेरी, आपलं चाललं बाहेर. म्हणून तुम्हाला सांगतोय मी का तुम्ही आज नेहमी कबीर महाराजचं सांगत असतो प्रमाण, कल करे सो आज कर, आज करे सो अभी, पल में प्रलय होएगी बहुरी करेगा कब. कल नहीं, आज अभी इसी वक्त, आता इसी वक्त चालू करना है. मी नेहमी सांगत असतो त्यांचं. पण तुमची स्थिती अशी आहे, मोठी विकट आहे, कशी विरुद्ध दिशेनं चाललेली तुमची भक्ती आहे. तुम्ही म्हणता आज करे सो कल करे, कल करे सो परसो. तुमची स्थिती सांगतो मी. आज करे सो कल करे, कल करे सो परसो, इतनी जल्दी क्या है प्यारे, अब तो जीना है बरसो. तुम्ही अमरपट्टाच लावून आले आता देवाच्या घरून, नाही का? अमरपट्टाच लावला ना तुम्ही, अमरपट्टाच आहे तुम्हाला. तुम्ही तर जसा चांगदेव महाराज 1400 वर्ष जगला ना, त्याच्यापेक्षा एक दिवस तुम्ही जास्त देव जगणार आहे.
मग लोखंडाचं पीठ 80,000 वर्ष तपश्चर्या करून तेव्हा ब्रह्मर्षी झाले ते विश्वामित्र. गोष्ट अशी आहे, हलक्यावर नेऊ नका. दर सप्ताहाला आपलं दर पाक्षिक, पाक्षिक म्हणजे 15 दिवसानंतर हे जे एकादशी येतं त्या एकादशीला आपण सत्संग याच्यासाठी ठेवतो का तुम्ही विसरले नाही पाहिजे. कारण हा संसार विसरभोळा आहे. हा मन माणसाचं असं आहे, आता म्हटलेलंच विसरून जातं. फक्त लोभाचं असेल किंवा आपल्या फायद्याचं असेल तर मरेपर्यंत विसरणार नाही. पण ते आपल्या जर नाही का, पण हे तुमच्या तर मरेपर्यंत नाही, अनंत जन्माचं जर हे जे आहे सुकृत आहे हे आता मिळतंय तुम्हाला. अनंत जन्माचं, अनंत जन्म तुम्हाला जर सुफळ सुकृत करायचं असेल तर अनंत जन्माचं तुम्हाला जर बनवून ठेवायचं असेल तर याच जन्मात आहे, कोणताच जन्म नाही. मग कुत्र्याच्या जन्मात आहे का भक्ती? कुत्र्यानं कधी राम म्हटला म्हणताना पाहिलं का? तुम्ही पाहिला असेल तर बा मी तुमच्या 100 वेळा पाहायला लागतो. तुम्ही जर कुत्र्यानं राम म्हटला ना पाहिला, डुकरानं म्हटला काय कुणी? हं? तुम्ही म्हणसाल महाराज त्यांची भाषा आम्हाला कळत नाही म्हणत असेल तर मग त्याची भाषा कळण्यासाठी आपल्याला कोणता जन्म घ्यावा लागल? मग घ्या, खुशाल घ्या तुम्ही. मग आमचं म्हणणं नाही काही, आमचं तुम्ही करा नका करू आमचं काही म्हणणं नाही. आम्ही तुम्हाला जे सांगतो ते घ्या. तुम्हाला कळलं तर कळलं, नाही कळलं तर ना वळलं, जाऊन मग ते सळलं. असं जे सांगतो आम्ही ते तुम्ही घ्या, नाही का? जे सांगत आहोत ते घ्या. नाही घेतलं तर आमचं काही जात, आमच्या बापाचं काही जात, आमच्या पंजाचं काही जात नाही, आमच्या खापर पंजोबाचं काही जात नाही, नाही का? आमचं कोणाचंच काही जात नाही, जाते ते तुमचं. म्हणून नाथ महाराज काय म्हणतात, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हे जरी नाही
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. पिंगडा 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 महाद्वारी, बोल बोलो तो देखा पिंगडा महाद्वारी. आमचं काय जाणार आहे? महाराज म्हणतात हे जर तुम्हाला नाही कळलं मग कधीच कळणार नाही. हे जर नाही कळलं ना आता कधीही कल्पांती कळणार नाही. कळायचं असेल तर आता कळून घ्या.
आता या जन्मामध्ये ह्या जो दिलेला आहे हा तो त्याच्याचसाठी दिलेला आहे. पण तुम्ही आपण विसरून गेलो, त्याला कशासाठी दिला हेच विसरून गेलो. खाण्यापिण्यामध्ये दिवस गमावले. अरे दादा, हे जीवन दुबारा येणार नाही. अनमोल मानव जन्म हे देहन बारंबार तरवर की पत्ती झडे भरून बहुरी न लागी डाल. ज्या पद्धतीनं झाडाचं पान खाली तुटून पडतंय ते पुन्हा लागू शकत नाही, त्याच पद्धतीनं हा देह तुम्हाला सोन्यासारखा दिलेला आहे. हा एकदा मिळतं पुन्हा मिळू शकत नाही. हा मिळाला, हा अवसर आहे. या संधीचं सोनं करून घेणं हे कोणाकडे आहे? तुमच्याकडे आहे. या संधीचं सोनं झालं पाहिजे. संधी प्राप्ती एकदा एकदा संधी येत असते जीवनामध्ये, वारंवार संधी येत नाही. आणि एकदा संधी आली का ती माणसानं कधी सोडली नाही पाहिजे. एकदा संधी गेली का पुन्हा ते येत नाही. माफी मागतो तुम्हाला का ही संधी सोडू नका. हा जन्म एकतर काय भक्तिविने जिने जडो लाजिरवाणे संसार भोगणे दुःख मूळ. संसार दुःखाचं मूळ आहे. कळतंय तुम्हाला? कळतंय ना सर्वांना? संसार हे दुःखाचं मूळ आहे. चौकडे इंगळ आहे, विश्रांती नाही कोठे. चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, कवना मी शरण जाऊ, एक दृष्टी देईल निर्माळ. मग दृष्टी निर्मळ देण्यासाठी आम्ही बसून आहोत. तुम्हाला निर्मळ दृष्टी देतो, पण तुमची दृष्टी तशी ठेवा, तशी ठेवा दृष्टी तुम्ही, तर तुमचा फायदा होईल, नाही का? नाहीतर मग जन्मी आला हेला समोर तर तुम्ही म्हणा, अशीच गोष्ट होईल. म्हणून हे नाही झाली पाहिजे. म्हणून तुम्हाला एक विनंती करतोय मी का तुम्ही आम्ही सर्वांनी एकच करा, टायमाकडे पाहू नका. 2 घंटे पुन्हा घ्यायचे इथून झाल्याबरोबर. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुम्हाला सांगण्याचं एकच कारण आहे मला का हे जेव्हा आपल्याला आपण इथं आल्यानंतर हे जे करतोय ना आपण, हा सोंग पसारा सोडून द्या सर्व, या मार्गी लागा. कारण हे जेव्हा भक्तिविनी म्हटलं ना तुम्हाला मी, भक्तिविनी जिने जळो लाजिरवाने संसार भोगणे दुःख मूळ, नाही का? संसार दुःखाचं मूळ आहे, नाही का? मग 20 लक्ष येऊनी वृक्षा माझी घ्या, हिशोब दिला संतांनी. 20 वृक्षी येऊनी वृक्षा माझी घ्या, घ्या जलचरी भोगण्या पक्षा माझी, नाही का? 9 लक्ष येऊनी भोगण्या जलचरी, 11 लक्ष येऊनी किड्या माझी घ्या, नाही का? पहा किती हिशोब. आणि 30 लक्ष येऊनी पशुची या घरी, मानवा भीतरी 4 लक्ष, एक एक येऊनी कोटी कोटी पेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा. तुका म्हणे ऐसा नरदेह केला तयाचा मातीरा
केला मुडा.
मात्र मात्र नाही का? म्हणजे नुसतं याचं काय करून टाकलं, जे चोखड असायला पाहिजे ते नाही, पण मात्र करून टाकलं तुम्ही, मात्र मातीर, नाही का? तर हा एकदा मिळतं पुन्हा मिळणार नाही, आणि मिळाला हा अवसर आहे, त्या संधीचं सोनं करून घ्या. ज्यानं ज्यानं केलं त्याला त्याचा उद्धार होईल. नाही निदान हाळांना नाही म्हटलं पाहिजे विठ्ठल विठ्ठल, पण तोंडानं तरी विठ्ठल विठ्ठल म्हटले गेलं पाहिजे, एवढं मात्र करायला पाहिजे, नाही का? एक गजल म्हणू आणि समारोप करू. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम
हरे राम हरे राम
हरे राम हरे राम
हरे राम हरे राम
हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा
कृष्ण कृष्ण हरे हरे हो हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. इथे आता आपला या कामदा एकादशी निमित्त होऊ घातलेला हा जो.